नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट सुरेश वानखेडे साहेब, जे जिल्हाध्यक्ष आहेत विदर्भ राज्य आंदोलन समितीचे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या संघटनेच्या माध्यमातून काय कामं सुरू आहेत आणि त्यांच्या इतंभूत प्रवासाबद्दल. अ, सर, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत.
धन्यवाद.
अ, सर, मला सांगा की गेल्या अ, म्हणजे दोन तीन दशकापासून आपण या अ, सामाजिक क्षेत्रात, राजकीय आणि अ, संघटनेत काम करत आहात. असं अ, काम सुरू असताना आपला जो काही इतंभूत प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी विद्यार्थी दशेपासून समाजकारणाचा आणि राजकारणाचा मला छंद होता. nagpur येथे मी वकिलीचं शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी मी नरेंद्रजी तिडके, जे काँग्रेसचे मंत्री त्या काळात होते, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विद्यार्थी काँग्रेस या संघटनेच्या मार्फत nagpur विद्यापीठ विद्यार्थी संघाची निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये मी nagpur विद्यापीठ विद्यार्थी संघाचा सचिव म्हणून त्या ठिकाणी निवडून आलो आणि एक वर्ष त्या ठिकाणी कार्य केलं. त्यानंतर मी जेव्हा आमच्या मूळ गावी म्हणजे मेहकर येथे जेव्हा वकिलीच्या निमित्ताने आलो, त्यावेळेला मी शरद पवारांचा एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो आणि त्यावेळेला मी अगदी तनमन धनाने शरद पवार साहेबांचं त्या ठिकाणी काम करत होतो. परंतु पुढे असं झालं की शरद पवार साहेबांची एस काँग्रेस ही राजीव गांधी यांच्या नेतृत्वात आय काँग्रेसमध्ये विलीन झाली. औरंगाबाद येथे त्यांचा मनोमिलन सोहळा पार पडला आणि त्याच्यामध्ये ती एस काँग्रेस त्याच्यामध्ये विलीन झाली. त्यावेळेला सुबोध सावजी हे बुलढाणा जिल्ह्याचे आय काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि सुबोध सावजीचं माझं विद्यार्थी दशेपासून आपसात जमत नव्हतं. त्यामुळे मी शरद पवार साहेबासोबत आय काँग्रेसमध्ये काही गेलो नाही आणि मग मी थोडासा राजकारणापासून थोडासा अलिप्त झालो. त्यावेळेला प्रतापराव जाधव, दिलीप राहटे वगैरे यांनी शिवसेना सुरू केली आणि मग मी पडद्याआडून त्यांच्या शिवसेनेला त्यांना पाठिंबा देत राहिलो. पुढे असं झालं की एक्क्याण्णवमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि त्यावेळेला त्या शिवसेनेच्या वतीनं मला आमच्या शिवाजीनगर वार्डामध्ये उभं राहावं लागलं आणि त्या ठिकाणी मी शिवसेनेवर निवडून आलो आणि त्यामुळे मला शिवसेनेचा शिक्का मला लागला आणि म्हणून मग मी शिवसेनेचे त्या ठिकाणी काम करत होतो. असं करत असताना मग बाजार समितीमध्ये मी संचालक म्हणून आलो. बाजार समितीमध्ये मी सभापती म्हणूनही काम केलं. पुढे जिल्हा परिषदमध्ये बी मी डोणगाव जिल्हा परिषद सर्कलमधून सुबोध सावजींचा मुलगा शैलेश सावजी याच्या विरोधात निवडून आलो आणि जिल्हा परिषदचा शिवसेनेचा सदस्य म्हणून जिल्हा परिषदमध्ये विरोधी पक्षनेतेपदी सात ते बारा या दरम्यान काम केलं. परंतु पुढे जेव्हा ॲडव्होकेट वामनराव चटप जे माझे वर्गमित्र होते nagpurला लॉ कॉलेज असताना, तर त्यांची माझी भेट झाली, त्यांचे स्वतंत्र विदर्भाचे विचार मला पटले आणि मला हे मनोमन पटलं की संयुक्त महाराष्ट्रामध्ये राहून विदर्भाचं अतिशय नुकसान होत आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे, रोजगार मिळत नाही आणि त्यामुळे आपल्या इकडच्या शिकेल सवरेल मुलांना आपल्याला त्या पुणे, मुंबई, nashikसारख्या ठिकाणी जावं लागते आणि त्याच्यामुळे आपल्या इकडचे गावाच्या गाव ओसड पडले, आत्महत्येचा प्रदेश म्हणून ओळखला जाऊ लागला. आणि म्हणून मी असं मनाशी ठरवलं की आपण आता ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्यासोबत विदर्भाच्या चळवळीमध्ये भाग घ्यायचा. आणि म्हणून मी या सोळापासून दोन हजार सोळापासून या विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून या चळवळीमध्ये सहभागी झालो आणि शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांचा विदर्भ राज्याला विरोध असल्यामुळे मी त्या शिवसेनेपासून अलिप्त झालो आणि तेव्हापासून मग मी या विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या ठिकाणी काम करून राहिलो. या या विदर्भाच्या चळवळीमध्ये अनेक नेते आले गेले, पण सातत्यानं ही चळवळ जर कोणी जिद्दीने लढवली असेल तर ती ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली या विदर्भ राज्य आंदोलन समितीच ही काम करून राहिलेली आहे. आणि त्यांनी माझ्यावर बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जबाबदारी सोपवली. तेव्हापासून मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये या विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं स्वतंत्र विदर्भाची चळवळ राबवून राहिलो. त्यासाठी जे जे काही आंदोलन झाली त्या प्रत्येक आंदोलनामध्ये मी हिरिरीनं भाग घेतला. आणि आता हे शंभर टक्के आपल्या सर्वांना पटलेलं आहे की संयुक्त महाराष्ट्रामध्ये राहून विदर्भाचं कधीही भलं होणार नाही, विदर्भातल्या आत्महत्या संपवू शकत नाही, विदर्भातल्या मुलांना या ठिकाणी रोजगार मिळू शकत नाही. आणि या सर्व गोष्टीवर जर एकच उपाय आहे तो म्हणजे विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण होणं. आणि त्यासाठी विदर्भ मिशन दोन हजार तेवीस अंतर्गत ही जी आरपारची लढाई जाहीर केलेली आहे त्याचा एक भाग म्हणून आता हे आमरण उपोषण आम्ही सत्तावीस म्हणजे सुरू करणार आहोत. आणि त्या आंदोलनाला ग्रामीण भागातूनही चांगला पाठिंबा मिळत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या आंदोलनाला यश येऊन निश्चितपणानं विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण होईल अशी मला शंभर टक्के आशा आहे.
सर, माजी आमदार वामनराव चटप जे आहेत त्यांनी आत्ताच एक पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी घोषणा केली की आरपारची लढाई आपण लढणार आहोत. नेमकं काय आहे आरपारची लढाई, म्हणजे काय नेमकं करणार?
आरपारची लढाई म्हणजे आता आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आता आम्ही उपोषण सोडणार नाही. उपोषण सोडणार नाही म्हणून आम्हाला शासनाच्या वतीनं, म्हणजे अधिकाऱ्याच्या वतीनं आम्हाला ते उपोषण सोडवायसाठी भाग पाडण्याचा प्रयत्न करतील, आमच्या तपासण्या करतील, त्या तपासण्यामध्ये आम्हाला जबरदस्तीने हॉस्पिटलमध्ये भरती करायचा प्रयत्न करतील, आम्ही त्याला विरोध करू आणि शेवटी मग ते आम्हाला जेलमध्ये घालतील. तर आमची ती जेलमध्ये जायची तयारी आहे. आम्हाला जेलमध्ये त्यांनी टाकलं, आमच्यावर पोलीस केसेस जरी केल्या तर आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही जमानती घेणार नाही, आम्ही जेलमध्ये सोडू पण आम्ही जमानती घेणार नाही. अशा प्रकारची आमची ही अशी आरपारची लढाई आहे.
सातत्यानं राज्य विदर्भ राज्य जी आंदोलन समिती आहे आपली, यामध्ये युवकांचा कुठंतरी युवक दिसत नाहीत. काय नेमकं युवकांपर्यंत वेगळ्या विदर्भाची संकल्पना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आपण कमी पडलो का काय, काय सांगसाल?
कमी पडलो असं नाही, आम्ही त्या दृष्टीनं प्रयत्न खूप केले, परंतु काय याच्या अगोदरचे जे अनुभव आहेत, याच्या अगोदर अनेक चळवळीमध्ये नेत्यांनी राबवायचा प्रयत्न केला, परंतु त्या चळवळी अर्धवट सोडून स्वतःच्या मतलबासाठीच त्यांनी हे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे युवकांना असं वाटते की बा ही जी नेते मंडळी विदर्भ राज्य आंदोलन समितीचं विदर्भाची चळवळ चालवतात तर यांचा राजकीय फायद्यासाठी जे करत असावेत अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये भावना असू शकते आणि त्यामुळे या आंदोलनामध्ये ते, पण तरी आम्ही आमच्या परीनं युवकांना जोडण्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करत आहोत, केले आहेत आणि इथून पुढं आम्ही करणार आहोत.
शेतकरी जे आहेत, विदर्भातला शेतकरी आणि विदर्भात सातत्यानं शेतकरी आत्महत्याग्रस्त भाग म्हणून आपला विदर्भाला ओळखलं जातं, परंतु असं असताना देखील शेतकरी देखील आपल्या या वि वेगळ्या विदर्भाच्या आंदोलनामध्ये सहभागी होत नाहीत. आणि युवक जे आहेत, बेरोजगारी या ठिकाणी वाढलेली आहे, बेरोजगार युवक आहेत, त्यांना रोजगाराच्या संधी विदर्भात मिळत नाही, त्यामुळे ते वेगळ्या भागात जातात, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन कामं करतात. असं असताना देखील इथला जो युवक आहे त्याला रोजगार मिळावा आणि वेगळा विदर्भ जर झाला तर आपल्या मते इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, म्हणजे इथले जे युवक आहेत ते बाहेर जाणार नाही आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील. तर हे कसं होईल, काय सांगाल?
विदर्भाचं स्वतंत्र राज्य झालं तर जसं आता महाराष्ट्राची maharashtra पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, तसं विदर्भाचं राज्य जर वेगळं झालं तर विदर्भ प्रदेश लोकसेवा आयोग तयार होईल आणि त्यामुळे विदर्भ लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून आपल्या विदर्भातल्याच मुलांना त्या ठिकाणी नोकरीच्या संध्या उपलब्ध होणार आहेत. आणि आज परिस्थिती अशी आहे की विदर्भामध्ये सिंचनाचा अभाव आहे आणि पश्चिम महाराष्ट्र आणि पुण्या मुंबईवाले यांच्या हातामध्ये कारभार असल्यामुळे ते आपल्या इकडच्या सिंचनाच्या सुविधा नसल्यामुळे आपल्या इकडे शेतकरी आत्महत्या वाढून राहिलेल्या आहे. आपलं जर विदर्भाचं स्वतंत्र राज्य झालं तर आपल्याजवळ वीज आहे, आपल्याजवळ खनिज संपत्ती आहे, आपल्याजवळ जंगल आहे. या सर्व परिस्थितीच्या माध्यमातून आपण विदर्भाचं स्वतंत्र राज्य जर झालं तर हा जो अनुशेष आहे तर ह्यो अनुशेष आपण दोन तीन वर्षामध्येच आपण भरून काढू शकतो आणि आपलं एक सक्षम म्हणून असं सदन असं एक प्रकारचं विदर्भ राज्य त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. आणि एकदा आपलं विदर्भाचं राज्य निर्माण झालं की आपल्या विदर्भामध्ये जे सिंचनाचे अनेक धरणं, जवळजवळ एकशे एकतीस धरणं अपूर्ण आहेत, तर ते धरणं ताबडतोब पूर्ण होतील आणि त्या माध्यमातून सिंचनाची सोय वाढेल आणि सिंचनाची सोय वाढली की आपोआप शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं तर त्यांना आत्महत्येची वेळ त्यांच्यावर येणार नाही. या संकल्पनेतून आम्ही ही योजना राबवून राहतो.
निश्चितच विदर्भ विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून जे वेगळं विदर्भ मिळावं यासाठी जे आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात सरांनी जी आहे आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली आहे. आणि वेगळा विदर्भ झाला तर युवकांना, बेरोजगारांना रोजगार आणि शेतकऱ्या विदर्भाला जे शेतकरी आत्महत्याचा जो डाग लागलेला आहे तो कुठंतरी पुसल्याचं काम या ठिकाणी होणार असल्याची भूमिका सरांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा वेगळ्या विषयावर चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, Buldhana.